हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर राजस्थान एक्सप्लोअर करत आहोत आणि हा आहे राजस्थान ट्रिपचा तिसरा दिवस. दोन व्हिडिओ आपण पाहिले जयपूरचे, जयपूरमधील काही tourist प्लेसेस होते ते आपण पाहिले आणि आता आज आहे तिसरा दिवस. तर आज आपण जाणार आहोत चित्तोडगड किल्ला पाहायला. जयपूरपासून 310 किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजेच 5 तास तरी नक्कीच लागणार तिथे जायला. चित्तोडगड याला चित्तोड किल्ला असंही म्हणतात. हा भारतातील सर्वात मोठा किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे आणि हा किल्ला मेवाडची राजधानी होता आधी. या किल्ल्यात 65 ऐतिहासिक वस्तू आहेत, ज्यात 4 राजवाडे, 19 मंदिरं आणि 20 मोठे जलाशय आहेत आणि 4 स्मारके आणि एक विजयस्तंभ आहे. तर हे आपण आता वरती गेल्यावर सगळं पाहणारच आहोत. तर वर आल्यानंतर सगळ्यात पहिलं सर्वप्रथम आपल्याला जे एक समोर तुम्हाला दिसते हे मंदिर लागतं. तर हे मीराबाई मंदिर आहे. म्हणजे या मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे. तर या मंदिराबद्दलचा आपण छोटासा इतिहास आपण पहिला जाणून घेऊ. तर हे मंदिर राजपूत घराण्याच्या राजकन्या असलेल्या मीराबाई यांना समर्पित आहे. तर मीराबाई या एक उत्कट कृष्ण भक्त होत्या. अगदी लहान वयातच भगवान श्रीकृष्ण यांच्या आकर्षणाने त्या इतक्या मोहित झाल्या होत्या की श्रीकृष्णालाच त्या आपला पती मानत होत्या. त्यांनी त्यांची राजेशाही जीवनशैली सोडून त्या सर्व वेळ याच मंदिरामध्ये घालवायच्या. आणि राजा महाराणा कुंभ यांनी त्यांच्या राजवटीत असताना हे मंदिर बांधलं होतं. इथे समोर तुम्हाला दिसत आहे भगवान श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे आणि खाली गर्दी असल्यामुळे जास्त काही मला व्हिडिओ काढता नाही आला, पण तिथे खाली मीराबाईंची पण छोटीशी अशी मूर्ती आहे. तर सुंदर असं एक प्राचीन काळातील हे मंदिर आहे. तर इथे मी तुम्हाला थोडासा कॅमेरा जवळ घेऊन दाखवत आहे. हे मंदिराच्या भिंतींवरचं जे कोरीव काम आहे ना, खूप नाजूक कोरीव काम केलेलं आहे आणि हे पाहून असं वाटतच नाही की एवढं म्हणजे हे मंदिर प्राचीन असेल म्हणून. खूप सुंदर आणि नाजूक काम आहे हे. तर हे पाहून खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं या मंदिरात आल्यानंतर. मीराबाई टेम्पल पाहिल्यानंतर आपल्याला आता पुढे जायचं आहे ते म्हणजे विक्टरी टॉवर पाहायला, म्हणजेच विजयस्तंभ पाहायला. आणि मीराबाई टेम्पलपासून 500 मीटर अंतरावर असेल. आता शर्विलला इथे चालून चालून कंटाळा आल्यामुळे तो आता बसला आहे त्याच्या डॅडीच्या खांद्यावर. आणि इथे आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशी सीताफळाचे, सगळीकडे सीताफळाची झाडं पाहायला मिळतात. तर या सीताफळच्या पण झाडांची एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती तुम्हाला पुढे सांगणार. तर हे आहे विक्टरी टॉवर आणि ही 9 फ्लोअरची मोठी बिल्डिंग आहे, म्हणजे त्याला विजयस्तंभ आपण म्हणतो. तर वर पण जाऊ शकतो, याला आतून पायऱ्या पण आहे वर जाण्यासाठी, पण सध्या ते बंद आहे. जवळजवळ हे बांधकाम करण्यासाठी 10 वर्षांचा कालावधी लागला. 1448मध्ये याचं बांधकाम झालं आहे. आणि हे बांधण्याचं मुख्य कारण म्हणजे हे स्मारक जेव्हा सारंगपूरच्या लढाईत राणा कुंभने महमूद खिलजीवर मिळवलेल्या विजयाच्या स्मरणार्थ हे उभारलं गेलं आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत शिवमंदिर पाहायला. म्हणजेच या मंदिरामध्ये ना तीन मुख असलेलं शिवलिंग पाहायला मिळतं. तर ते पाहायला आपण आता जाणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता शिवमंदिर आणि खूप प्राचीन मंदिर आहे. जसं आपण मीराबाई टेम्पल पाहिलं तसंच हे पण मंदिर खूप प्राचीन आहे. याच्यावरचं जे कोरीवकाम आहे ते पण खूप जुनं आहे. तर त्याआधी आपण इथे मंदिरामध्ये दर्शन घेऊया. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता तीन मुखी शिवलिंग आहे हे. आणि त्यानंतर समोर मंदिराच्याच बाजूला तुम्हाला जे तळं दिसत आहे हा आहे गौमुख लेक, म्हणजेच गौमुख कुंड पण म्हणतात याला. इथे पाणी कुठून येतं काय म्हणजे कोणालाच याबद्दल अजूनही काही कल्पना नाही की इथे पाणी कसं येतं ते. तर त्यावेळेस सर्व राण्या ज्या आहेत तर त्या इथे या कुंडामध्ये आंघोळ करण्यासाठी यायच्या आणि आंघोळीनंतर पुन्हा मग इथे या शिवमंदिरात शिवची पूजा करून पुन्हा पॅलेसमध्ये जायच्या. तर असा हा आहे गौमुख कुंड आणि खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला इथून पाहायला मिळतोय. इथे आल्यानंतर खूप सारे मंकीज पाहायला मिळाले आणि शर्विलने तर पहिल्यांदाच असं म्हणजे प्रत्यक्षामध्ये मंकी पाहिला, कारण आतापर्यंत त्याने मोबाईलमध्ये किंवा टीव्हीवरच पाहिले, UKला काही असं पाहिलं नव्हतं. त्यामुळे पहिल्यांदाच तो हे सगळं अनुभवत होता आणि त्याला खूप मजा येत होती. मंकीचा फोटो काढायचा म्हणत होता, तर हे खूप तो एन्जॉय करत होता. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला समोर जे गार्डन दिसत आहे ना, तर तिथे आधी 40 फूट खोल खड्डा होता आणि याच ठिकाणी जोहर व्हायचं. म्हणजे 1303मध्ये 16,000 स्त्रियांनी जोहर केलं. सोबतच राणी कर्णावती होती, त्यानंतर राणी पद्मिनी यांनी सुद्धा याच ठिकाणी जोहर केलं. याचं कारण असं की अलाउद्दीन खिलजीने जेव्हा चित्तोडगडवर आक्रमण केलं होतं आणि स्त्रियांना आपल्या सन्मानाचे रक्षण करण्यासाठी राणी आणि इतर स्त्रियांनी याच ठिकाणी जोहर केलं होतं.
तर आता आपण जाणार आहोत पद्मिनी पॅलेस पाहायला. तर इथे तुम्ही पाहू शकता पद्मिनी पॅलेस पाहण्यासाठी इथे खूप गर्दी आहे, कारण राणी पद्मिनी जे आहे तर ती दिसायला खूप सुंदर होत्या आणि त्या अशा सुंदर राणीचा पॅलेस पण खूप सुंदरच असणार, त्यामुळे इथे हे पॅलेस पाहण्यासाठी खूप गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. तर अलाउद्दीन खिलजीने इथे 1299मध्ये हल्ला केला होता. तर तो का केला होता हे आपण पुढे पाहूया. तर राणी पद्मिनी ज्या आहेत तर त्या दिसायला खूप सुंदर होत्या आणि अशा सुंदर राणीला पाहण्यासाठी अलाउद्दीन खिलजीने बऱ्याच वेळा प्रयत्न केले, पण त्याला राणीला काही पाहू दिले नाही. शेवटी त्याने राजा रतन सिंहकडे निरोप पाठवला होता, पत्र लिहून पाठवलं होतं की मला एकदा राणीला पाहू द्या, त्यानंतर मी पुन्हा दिल्लीला निघून जाईन म्हणून. पण अलाउद्दीन खिलजीचा जो डाव आहे तर तो राणीच्या लक्षात आला आणि तिने ठरवलं की आपला चेहरा प्रत्यक्षात न दाखवता आरशामधून त्याला आपलं प्रतिबिंब दाखवायचं. तर राणी पद्मिनीने अलाउद्दीन खिलजीला स्वतः समोर न जाता फक्त आरशातून प्रतिबिंब दाखवायचे होते, म्हणून ते कोणत्या ठिकाणी दाखवलं आणि कसं दाखवलं हे आपण आता तिकडे जाणार आहोत पाहायला. तर ते पुढे आहे आणि ते पाहण्यासाठी इथे खूप गर्दी आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप जुना असा महल आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता समोर तलाव आहे आणि या तलावामध्ये हा जो पॅलेस आहे 3 फ्लोअरचा, हा आहे जलमहल, राणी पद्मिनीचा पॅलेस आहे आणि या पॅलेसमध्ये राणी पद्मिनी राहायच्या. आणि अलाउद्दीन खिलजीला त्या पॅलेसमध्ये राणी पद्मिनी थांबल्या होत्या आणि आरशातून इकडे इथे तुम्ही पाहू शकता या बाजूला भिंतीवर आरसा होता, तर पाण्यातून प्रतिबिंब या इथे आरशावर चमकला आणि या आरशातून अलाउद्दीन खिलजीला स्वतःचे प्रतिबिंब दाखवण्यात आले होते. तर इथे आम्ही गाईड घेतला होता, त्यामुळे गाईडने आम्हाला या किल्ल्याबद्दलची सगळी माहिती सांगितली आणि हा किल्ल्याची माहिती आपल्याला असेल तरच किल्ला पाहायला मजा येत, नाही तर किल्ला पाहण्यात काही अर्थच नाही आहे. तर गाईडने आम्हाला खूप छान प्रकारे अशी सगळी किल्ल्याची माहिती सांगितली. आणि आता आपण जाणार आहोत सूरज पोलकडे, म्हणजेच किल्ल्याचा फ्रंट गेट आहे त्याबद्दलचा पण इतिहास आपण पाहणार आहोत. तर इथे गाईड सगळी माहिती आपल्याला सांगणार आहे.
आने जाने रास्ता था ना इधर की साइड में से था, जो भी आक्रमण हुआ ना इस किले पर, वो आक्रमण इधर की साइड में से हुआ है।
अलाउद्दीन खिलजी की सेना 6 महीने तक उन्हें पड़ाव डाल के यहीं रखा था।
नीचे है।
जब खाने पीने का सामान खत्म हुआ तो अलाउद्दीन खिलजी की सेना पर अटैक कर दिया गया। ठंडी के बच्चे में तो खेती करते थे। यहाँ दो चीज चित्तौड़गढ़ की फेमस बनती जो हिंदुस्तान में दूसरी जगह देखने को नहीं मिलता है। पहला चीज रानी पद्मिनी की सबसे सुंदर रानी ना, तो सीताफल काफी मात्रा में होता है। सीताफल की एक यहाँ पर धागे से साड़ी बनाई जाती है। उसकी सबसे बड़ी खासियत होती है हमेशा हमेशा उसमें गुलाब का खुशबू आता है। जब तक कपड़ा रहेगा उसमें खुशबू आएगा। उसमें जो डिजाइन होती है वेजिटेबल कलर होता है जो कभी जाता नहीं। और सेकंड चीज ऐसा बनाया गया जिसको delhi में प्रगति मैदान में राष्ट्रपति अवार्ड दिया गया। पहले राजा महाराजा लंबा लंबा सफर करते थे तो उसको घुटनों का दर्द होना, कमर का दर्द होना, जॉइंट पेन होना, मसल्स पेन होना, बॉडी पेन होना, तो उसके लिए आप आयुर्वेदिक आदिवासी भील लोगों ने यहाँ 22 प्रकार की जड़ी बूटी को मिक्स करने के बाद में यहाँ पर एक आयुर्वेदिक मेडिकेटेड दोहर बनाया गया। अपने घर में किसी को पुराने से पुराना दर्द हो, मसल्स पेन हो, उसी के लिए गुणकारी माना जाता है। जो आपने टिकट लिया ना, उस टिकट में लास्ट पॉइंट में देख सकते हैं इस चीज को किस तरह से बनाया जाता है इन चीजों को।
ओके, तो यहाँ से मतलब अभी बंद है रास्ता जाने आने
बंद है, बस रात के समय दरवाजे बंद हो जाते हैं।
अभी भी?
हाँ, अभी भी लगाएगा, अंकुश लगाएगा, हाथी तोड़ेगा तो किले चुप के मर जाएगा हाथी, उसके हाइट का लगाएगा।
हाँ, ओके।
हाँ, सीताफल खत्म हो गया, अब साड़ी बन रहा है। ये सामने कीर्ति स्तंभ है, विजय स्तंभ जैसे टावर है, कई साल से बंद पड़ा हुआ है ये।
ओके, ये ना
हाँ, उसमें जैन मंदिर है इसके।
जैन मंदिर है ये उसी
हाँ, ये राजा महाराजा का समय बना हुआ है।
ओके, तो लेकिन वो हिंदू राजा थे ना?
हाँ, क्योंकि राजा महाराजा का जो पैसा कौड़ी था ना, जैन लोग ही संभालते थे।
ओके, इसलिए उनके लिए भी बनाए।
हाँ।
चित्तोडगड फोर्ट पाहून आम्ही आता आलेलो आहोत उदयपूरमध्ये आणि आता इथे एका हॉटेलमध्ये थांबणार आहोत. तर या हॉटेल खूप सुंदर असं हॉटेल आहे, त्यामुळे मी या हॉटेलमधील आमच्या रूमची टूर शेअर करत आहे तुमच्यासोबत. खूप छान आहे हॉटेल. तर आजचा हा चित्तोडगड फोर्ट आणि या फोर्टबद्दलची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उदयपूरमधील उदयपूर पॅलेस, पिचोला लेक आणि जगमंदिर हे ठिकाण आपण पाहणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओची पण तेवढीच उत्सुकता आहे. सो चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.